वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मृती जतन करण्यासाठी पंधरा ऑक्टोबर हा त्यांचा जन्मदिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, सिंधुदुर्ग येथे ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते करण्यात आले. या वाचन प्रेरणा दिनानिमित्त आयोजित ग्रंथ प्रदर्शनात ग्रंथालयात आलेली नवीन पुस्तके तसेच दिवाळी अंक ठेवण्यात आले आहेत. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हाधिकारी शारदा पोवार, आरती देसाई तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाचन प्रेरणा दिनानिमित्त ग्रंथ प्रदर्शन पंधरा ते सतरा ऑक्टोबरपर्यंत कार्यालयीन वेळेत जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, सिंधुदुर्ग येथे सर्वांसाठी मोफत खुले राहील. तरी वाचक, सभासद, सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक यांनी आयोजित प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा ग्रंथालय अधिकारी सचिन हजारे यांनी व्यक्त केले. No. one Nirdhar News, Oros.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.